मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आता आबाळ थोडे थोडे इकडे चढलेले आहेत. वरती पण खूप असं आबाळ आहे आणि या साईडचा आबाळ पूर्णपणे चक्क झालेलं आहे. आता दिवस मावळतीला पोचलेला आहे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, काल असा जबरदस्त पाऊस झाला आहे ना, रात्रीच्या बरोबर 7 वाजता. आणि त्या मारामुळं आणि शेळ्या रानात घेऊन गेलो होतो, पण शेळ्यांना काय पोटभर चारा मिळाला, पण चोपलं पावसानं मात्र खूप. आणि पावसानं चोपल्यामुळं शेळ्यासनी पोटभर चारा मिळाला. आज काय पोटभर चारा मिळाला नाही. शेळ्या आज 4:30 4:45लाच घरी घेऊन आलो मित्रांनो आम्ही. रामकृष्ण हरी. Deva Marathi Vlogच्या का नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज एक विषय असा आहे की काल झालेल्या मुसळधार पावसामुळे खूप खूप असं पावसाने काल असंच चोपले का नाही, बोलायचं काम नाही. एक तासभर पाऊस लागत होता आमच्याकडे. पाटण तालुक्यातला आमचं सुरेशवाडी हे गाव आहे. पाटण तालुक्यात सुरेशवाडी गाव, या गावचा रहिवासी आहे मी, सुरेशवाडीचा. आणि आमच्या गावाकडं काल असा खूप खूप पाऊस लागला, असा जबरदस्त पाऊस लागला की बोलूच नका. काल पावसानं एवढं चोपले का नाही की शेतांनी अशा तळ्या साचल्या त्या तळ्या शेतांनी खाली या शेतांनी तळ्या साचल्या होत्या. आणि शेतांनी रस्त्यातनं पूर्णपणे असा चिखल झालेला. शेळ्या रानात काय खालती घेऊन जायला येत नव्हत्या. त्या भरपूर असा चिखल असल्यामुळं शेळ्यांचं पाय असं चिखलानं लादबाडायचं, त्यामुळे शेळ्या काय आम्ही चिखलात खाली नेल्याच नाहीत. आणि शेळ्या चिखलात एकदा गेल्या की त्या काहीसुद्धा कासपाडवर खात नाहीत, अशा बघत उभ्या राहतात. त्यासनं पाय जड झाले असतात, ते खात नाहीत आणि ते बघत उभ्या राहतात. त्यामुळे आज काय आम्ही काल आज दिवसभर शेळ्या काय रानात नेल्या, पण 4, 4:15च्या दरम्यान असं जे आबाळ तिकडं त्या साईडनं मावळत बाजून चढलेलं असं फुल, अक्षरशः शिंदेवाडी आणि मोरगिरी या भागात जोरदार पाऊस चालू होता, जोरदार. आणि वारं तिकडचं असं संत गतीनं वाहत होतं. आणि 1:30 वाजता, एक 1:30च्या सुमारात, 1:30च्या भुंग्याच्या आतच असं एक निबार सरवाट झालं का नाही की बोला, जोरदार पाऊस झाला दुपारचा. 1:30च्याच अगोदरच, म्हणजे 1, 1:15 वाजता असा पाऊस झाला जोरात की बोलून पाणी पाणीच केलं ते पावसानं. पण पाऊस कसा झाला, निम्म्या डोंगरापासून खाली, म्हणजे डोंगराकडे वर पाऊसच झाला नाही, तिथनंच खाली वाडीपासूनच खाली झाला पाऊस, जोरात पाऊस झाला आणि निबार पाऊस लागला.
ते 15-20 मिनटं सर्वात चालू होतं. ते ओसरलं की शेळ्या मी एका ह्याच्यात घातल्या होत्या, कुपाडीला उभ्या केलेल्या. कुपाडीने शेळ्या बाहेर काढल्या की सगळं रस्त्यानं पाणी पाणी चिखल असल्यामुळं पाय पेंडलायला लागलं, शेळ्यांचं पाय पेंडलायला लागलं, शेळ्यांना चालताच येईना. मग काय करायचं, मग हळूहळू हळू सुरेश बापू सकाळी त्यांना मी म्हटलं होतं जायचं शेळ्या घेऊन, पण त्याच्याकडे मोबाईल नसल्यामुळं सुरेश बापू एकीकडे गेले आणि मी एकीकडे, म्हणजे आमच्या दोघांच्या आज फाटाफूट झाली चांगलीच. तर मी शेळ्या घेऊन केसपाटाच्या दडीनं वरती गेलो. वरती गेलो, आता म्हटलं जा, आता बापू कुठे गेले माहीत नाही, म्हटलं जायचं आपण वरती. आणि वरती गेल्यानंतर मला बापून आवाज दिला, अरे आप्पा इकडे ये शेळ्या घेऊन. मग देवा म्हणला, देवा इकडे आणि शेळ्या. मग मी गेलो शेळ्या घेऊन त्यांच्याजवळ. मग त्यांच्या आता 4:30 वाजेपर्यंत त्यांच्या शेळ्या शेळ्या होत्या माझ्या. आणि असं जे पाऊस आला का नाही, घाबरगुंडीच उडली. त्याला म्हटलं मी चला घरी, बाद झालं बापू, शेळ्या चारायचं राहू द्या, घरी जाऊया चला. मग आम्ही दोघंजणं घरी निघून आलो शेळ्या घेऊन. 4:45, 5 वाजेपर्यंत घरात आलो. 5 वाजता शेळ्या आणून घरात कोंडल्या. मोठा पोरगा आला, त्यानं रतीब चारला शेळ्यासनी. पण पावसाची एवढी दहशत झाली होती का नाही, आत्ता म्हणलं पाऊस 100% येणारच येणार. पण नशीब वारा बंद झाला आणि पाऊस त्या साईडलाच पाठीमागं सरला आणि पाऊस काय इकडे आलाच नाही. गावा वाडीवर काय पाऊस आलाच नाही. त्यामुळे आम्ही त्यातनं सुटका झाली आमची, थोडक्यात आमची सुटका झाली चांगली. पावसापासून आम्ही चांगलं वाचलो. आणि सकाळी सकाळी ज्या वेळेला मी उठलो पहाटेचा, त्यावेळेला आभाळ गरजत होतं थोडं थोडं. चांदणं काय दिसत नव्हतं, पण आभाळ सकाळी भरपूर होतं. पण मी तुम्हाला सकाळी दाखवू शकलो नाही. मी 4:30 वाजता उठलेलो. एवढ्या लवकरच व्हिडिओ बनवणं योग्य नाही, म्हणून काय तुम्हाला दाखवू शकलो नाही मित्रांनो, त्याच्याबद्दल मला क्षमा असू द्या. आणि लवकर उठल्यामुळं बाथरूम जाऊन आलो, बाहेर बघतोय तर धडधड काडकाड चालू होतं सकाळी. पण त्या धडधड काडकाडीत मोबाईल आपण चालू केल्यानंतर मोबाईलच्या रेंजनं <clears throat> वीज कोसळते अशा आमच्या घरातली माणसं म्हणते ती, म्हणून मी मोबाईलच चालू ठेवत नाही. संध्याकाळी झोपताना फ्लाईट मोडला टाकतो आणि निवांत आणि रिलॅक्स झोपतो. अलाराम चालू असतो 5चा बरोबर. अलाराम 5 वाजा अगोदर, अलाराम वाजायच्या अगोदर मी उठतो. नेहमीच आहे बरं, अलाराम वाजायच्या अगोदर मी उठतो, लगेच जाऊन येतो. आणि परत मग मी ज्यावेळेला लगेच जाऊन येईन घरात त्यावेळेला अलाराम वाजतो. मग कसली माझी म्हणजे झोपच लागत नाही. 5 वाजायच्या आतच मी नेहमीच जागा असतो. आणि आता तुम्ही पक्ष्यांचा किलकिलाटचा आवाज ऐकत असाल. आणि आता हे पाऊस वातावरण, पाऊस पडल्यामुळे वातावरण असं थोडंसं थंड झालं आणि थंड गारवा गारवा जाणवायला लागला. आता कालच्यापासून गारवा थोडासा जाणवायला लागला. सकाळी खूप जोरात ऊन लागलं, जोरात ऊन लागलं. नंतर 4, 4:30 वाजता बघितलं गेलं, परत सकाळी बघतो तर आभाळ सगळं, 5, 5:15ला बघतो आभाळ सगळं गायब, जिकडे तिकडे सगळं गायब.
परत 5, 5:30, 6 वाजता, 6, 6:30 तर मी वैरणीचं वजन आणून टाकून, 6:30, 6:45ला मी वैरणीचं वजन आणून टाकून आंघोळ करून मी मग निवांत झालो तो रिलॅक्स. मग मी उठलो असून किती वाजता बघा, माझं काम लय फास्ट असतं. आणि रिलॅक्स बसल्यानंतर म्हणलं आता काय करायचं, जाऊया म्हणलं रानात. रानात जायचं तेवढ्यात आमच्या साहेबांचा एका फोन आला, सर्वे करायचा आहे, खाली या तुम्ही वाडीतल्या बेघर लोकांनी आलेत का नाही घरकुलं, त्या लोकांचे एक 5-6 जणांचे सर्वे राहिले, त्या सर्वे सकाळी केले. आणि मग वाजले आम्हाला सर्वे करता करता 10:45 वाजले. नीट कवा जायचं कवा यायचं कवा ते स्कॅन केल्यावर फोटो कोणाचा आधार कार्डचा आला, त्या माणसाचा आधार कार्डवरच्या माणसाचा फोटो कधी स्कॅन व्यवस्थित व्हायचं कधी व्हायचं नाही. परत त्यांच्या घराचा कधी कधी फोटो निघायचा कधी निघायचाच नाही. त्याच्यात आम्हाला एक 2-2.5 तास गेले त्याच्यातच माझे. आणि मग ते झाल्यानंतर घरी आलो, जेवलं थोडासा आणि शेळ्या सोडल्या. बापूवर आम्ही दोघं फोन केला बापूला, बापूचा मोबाईल स्विच ऑफ. नानाचा फोन केला तर म्हटलं बापू घरातच आहे. आणि मग शेळ्या सोडून गेलो रानात आम्ही. जर हा माझ्या व्हिडिओमध्ये जर माझ्याकडनं काय चुकीचा शब्द एखादा गेला असेल तर माझा मला परत करा मित्रांनो. आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. चॅनल खूप चांगला आहे बघण्यासाठी, रोज नवीन नवीन तुमच्यासाठी मी घेऊन येणार आहे मित्रांनो. रामकृष्ण हरी, जय हरी.
मराठी.